नमस्कार मंडळी, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, चौदा नोव्हेंबरला रात्री बारा वाजता दिवसाची सुरुवात होताना आपण रात्री केक कापला आणि सकाळी डायरेक्ट गोव्याला फिरायला जाण्याचा बेतही आखला. त्याचं त्याचं कारण असं की गोव्याला आई, विहान आणि मावशी यापैकी कोणच कधी गेलं नव्हतं, तर आपण डायरेक्ट गोव्याचा प्लॅन आखला आणि वाटेत जाताना मस्त की सकाळी सकाळी नाश्ता देखील केला आणि पुढे गोव्याची बॉर्डरही पार केली. तर बॉर्डर पार करण्याच्या सोबतच मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हा व्हिडिओ खूप दिवसानंतर आला आहे आणि खूप छोटा देखील आहे. तर त्याचं कारण असं की आपण आहे ना आपला पूर्ण ब्लॉग शूट आपल्या कॅमेऱ्यात केला होता, पण त्यामधल्या सगळ्या video A to Z video काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे डिलीट झाला. मी त्या खूप रिकवर करण्याचा प्रयत्न केला, पण त्या काही रिकवर करता नाही आल्या. तर म्हटलं मोबाईलमध्ये जेवढा मटेरियल आहे त्यानेच आपण आता पुढे ब्लॉग एक छोटासा तुमच्याला सादर करूया. तर आपलं हे हॉटेल आणि हॉटेलचं नाव आहे Zone connect by the park आणि हा स्ट्रेट रोड आहे, म्हापसाकडून येतो आणि थेट आपला बागा बीचकडे जातो. तर हॉटेलच्या आत गेल्यावर खूप मस्त छान प्रशस्त असं हॉटेलची एंट्री आहे आणि एंट्रीच्या बाजूलाच लागून हॉटेलचं स्वतःचं असं रेस्टॉरंट देखील आहे. तर यानंतर आता आपण जाऊया थेट आपल्या रूम्सकडे. तर रूम्सकडे जाताना ही बघा आपली पहिलीच रूम आणि रूममध्ये विहान, आई आणि मावशी मस्तपैकी रूमचा आस्वाद घेत आहेत. त्यांच्यासाठी हा अनुभव खूप छान होता. आणि त्याचबरोबर अजून एक आपली दुसरी रूम या बाजूला आहे. म्हणजे दोन्ही रूमची मेन एंट्री वेगळी आहे, पण इंटरकनेक्ट ह्या रूम दोन्ही आहेत, त्यामुळे आपल्याला सोयीस्कर झाले भरपूर. आणि त्याचबरोबर इथे खूप मोठी अशी विंडो आणि विंडोच्या समोर पूर्ण हॉटेलचा व्ह्यू आणि मध्येच आपलं स्विमिंग पूल आणि रोडच्या पलीकडे सुंदर मंदिरही आपण पाहू शकतो. आणि त्यानंतर सकाळी आपण गेलो विहानला स्विमिंग पूलमध्ये पोहायला, कारण त्याला पोहायचं होतं, मस्ती करायची होती पाण्यामध्ये, पण मला त्याला न्यायचं नव्हतं पाण्यात, कारण रात्रभर भरपूर पाऊस पडला होता. पण विहान काय ऐकला नाही. मग त्यानंतर आपण थेट निघालो तयारी करून फिरायला. तर फिरायला आपण गेलो होतो बीचवर. बीचवर भरपूर व्हिडिओ वगैरे केला, पण व्हिडिओ डिलीट झाल्या, पण जे काही थोडेफार फोटो काढले ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि फोटो काढून झाल्यावर नंतर दुपारी आपण मस्तपैकी थोडंफार पोटाला आधार दिला, म्हणजे थोडंफार आपण खाल्लं पिल्लं, कारण सकाळचा नाश्ता खूप चांगला झाला होता. त्यानंतर आपण निघालो थेट ओल्ड गोव्याच्या दिशेने, कारण ओल्ड गोव्याला जे जुनं चर्च आहे तिकडे त्या चर्चचे फा-, संस्थापक फादर फ्रान्सिस्को यांचं मृत शरीर अजूनही जतन करून ठेवलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता पुढील प्रमाणे बघा स्क्रीनमध्ये. आणि नंतर आपण थोडेफार तिकडे फोटोशूट केले. नंतर निघालो आपण डोना पावलाला, जिकडे अजय देवगणचं सिंगम पिक्चरचं शूटिंग झालं होतं, जिकडे हेडलॅम्पवाला फायटिंग होतं, तिथे आपण गेलो आणि तिकडे थोडेफार फोटो काढले, तर खूप छानही वाटलं तिथे. आणि त्यानंतर आपण निघालो निघालो घरच्या दिशेने. आणि हा बघा इथे सुंदर मस्तकी वरती नवीन पणजी ब्रिजचा व्ह्यू. आणि त्यानंतर आपण घरी गेलो, थोडासा मोबाईल सेट केला, कारण आपल्याला केकही कापायचा होता आपल्या वाढदिवसानिमित्त असलेला. पप्पा केक घेऊन आले होते आणि मस्त की इथे मोबाईल सेट केला. आणि मोबाईल सेट केल्यानंतर आपल्या घरच्यांनी व्हिडिओ कॉलही आपल्याला केला. तर त्या व्हिडिओमध्ये कोण कोण आहे ते तुम्हाला मी दाखवतो बघा आता.
तर व्हिडिओमध्ये ना पिंट्या आता बघा मस्त की सलूनमध्ये बसला आहे, किरण दादा घरी आहे, नंतर इरा पण आहे आणि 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 किरण दादा दोन दोन दिसत आहेत, अरे वा. तर त्यानंतर आपण केक कट केला, हा बघा. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओ कॉलमध्ये आता ताई आणि भाऊजी पण ॲड झालेत आणि भाऊजी बोलतायत की आम्हाला पण कुठेतरी घेऊन चला. तर नक्कीच आपण पूर्ण फॅमिली एके ना एके दिवस गोव्याला फिरायला जाऊयात. तर मित्रांनो, असा हा आपला ब्लॉग होता. हा ब्लॉग मला खूप चांगला शूट करायचा होता, शूट आणि एडिटही करून तुमच्यापर्यंत सादर करायचा होता, पण तसं काही झालं नाही आहे, कारण आपल्या ज्या मेन व्हिडिओ आहेत त्या डिलीट झाल्या. खूप छान आठवण आपली तयार झाली असती, पण जाऊ दे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणायचं आणि पुढे चालत राहायचं. तर आपण पुढच्या वेळी येऊ तेव्हा नक्की ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याकडून चुकून होतात त्या नक्की तसं होणार नाही, त्याची आपण पूर्णपणे काळजी घेऊ. तर हा आपला छोटा मोठा छोटा मोठासाच ब्लॉग तयार झाला आहे. अगदी आपल्याकडे जे मटेरियल होतं कच्चं त्याचं आपण एक छोटंसं एकत्रीकरण करून एक व्हिडिओ छोटासा बनवला आहे आणि तो तुमच्यापर्यंत सादर केला आहे. असा आपला वाढदिवसाचा दिवस आपण गोव्यामध्ये सेलिब्रेट केला आणि त्याचबरोबर विहानने देखील खूप मजा केली. आणि त्यानंतर आता हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवत आहे आणि आता निघत आहे घरी जायला. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.